आज आपण साध्या सोप्या पद्धतीने पण थोड्याशा वेगळ्या पद्धतीने karlyachi bhaji बनवणार आहोत की जी तुम्ही एकदा जर बनवून खाल्लीत ना तर एक काय दोन ते तीन भाकऱ्या चढच खाल आणि अजिबात कडू न होणारी अशी ही karlyachi bhaji आहे. रोजची जर तीच तीच पद्धतीची karlyachi bhaji खाऊन कंटाळा असाल तर ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करून पहा. तर कारली येथे मी अशा पद्धतीने गोल कट करून घेते. तर आता आतला जो भाग आहे बी वगैरे तर ते मी काढून घेते. जर कारली कोवळी असतील तर आतला जो भाग आहे तो काढण्याची गरज लागत नाही, पण हा थोडासा बी याचे जून आहेत त्यामुळे मी या बिया काढून घेते. त्यानंतर अशा पद्धतीने गोलाकारमध्ये आपल्याला कट करून घ्यायचे आहेत. सुरुवातीला कारली साफ करून घ्यायचे आहेत. तर हे पहा अशा पद्धतीने हे मी साफ करून घेते. तर हे पहा इथे कारलं मी आतून साफ करून घेतलेलं आहे. अशाच पद्धतीने बाकीचे सुद्धा कारले मी साफ करून घेते. तर आता आपल्याला ह्याचे काप तयार करून घ्यायचे आहेत. तर जितकं जमल तितके एकदम पातळ असं आपल्याला काप करून घ्यायचे आहेत. तर हे पहा अशा पद्धतीने हे कारली जी आहेत ती मी कट करून घेते. तर हे पहा इथे मी कारले अशा पद्धतीने कट करून घेतलेले आहेत. आता याला मीठ लावून घ्यायचं आहे. तर अर्धा चमचा इथे मी मीठ लावून घेते. त्यानंतर यामध्ये एक पाव चमचा हळद टाकायची आहे. आता हे हळद आणि मीठ याला चांगले असे लावून घ्यायचे आहे. काही जण काय करतात की कारलं कडू होऊ नये यासाठी पाण्यात उकळून घेतात, पण त्यामध्ये निम्मं त्याचे जे काही जीवनसत्व वगैरे आहेत ती पाण्यामधून निघून जातात. पण अशा पद्धतीने एकदा नक्की ट्राय करून पहा, उकळायला वगैरे काही लागत नाही. तर हळद मीठ लावून झाल्यानंतर साईडला हे ठेवून द्यायचं आहे. तोपर्यंत आपण बाकीची तयारी करून घेऊयात. तर इथे मी कांदे चिरून घेते. कांदे तुम्ही बारीक चिरून घेऊ शकता किंवा मोठे उभे उभे सुद्धा चिरून घेऊ शकता. तर इथे मी बारीक असे कांदे चिरून घेते. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज अशाच नवनवीन रेसिपींसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाजूच्या बेल आयकॉनवर प्रेस करा म्हणजे येणाऱ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. रेसिपी जर आवडत असतील तर लाईक करायलाही विसरू नका. तर हे पहा अशा पद्धतीने कांदे मी बारीक असे चिरून घेतलेले आहेत. तर इथे मी एक अर्धा टोमॅटो घेतलेला आहे, तो सुद्धा चांगला असा बारीक चिरून घेते. ही भाजी तुम्ही टिफिनला देऊ शकता. टिफिनला अगदी झटपट होणारी रेसिपी आहे, त्यामुळे टिफिनला देऊ शकता. फक्त कारली चिरताना आणि ही टोमॅटो कांदा चिरताना एवढाच काही तो वेळ लागतो, पण अगदी अगदी फटाफट आपली ही भाजी तयार होते. तर टोमॅटोसुद्धा मी चिरून घेतलेला आहे. इथे आपलं कारल्याला पाणी सुटलेलं आहे. साधारणतः एक दहा मिनटं तर मी हे कारलं ठेवून दिलं होतं. तुम्हाला वेळ नसेल तर तुम्ही पाच मिनटंसुद्धा ठेवून देऊ शकता. तर आता हे मी धुवून घेते. दोन वेळा चांगलं स्वच्छ धुवून घेतलेलं आहे.
तर आता एका कढईमध्ये दोन मोठे चमचे तेल घेतलेलं आहे. तेल चांगलं असं गरम करून घ्यायचं. त्यानंतर यामध्ये पाव चमचा जिरे घालायचं आहे. जिरे चांगले असे तडतडले की त्यानंतर यामध्ये बारीक चिरलेला कांदा आपल्याला घालायचा आहे. कांदा आता हलकासा लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे, पण त्याआधी यामध्ये थोडंसं लसूण घालायचं राहून गेलं होतं, त्यामुळे एका ठिकाणी मी लसूण टाकते. एक तीन ते चार लसणाच्या पाकळ्या ठेचून घेतलेल्या आहेत. याने खूप छान फ्लेवर येतो भाजीला, त्यामुळे मी लसणाच्या पाकळ्या यामध्ये घातलेल्या आहेत. तर एक मिनिटभर हलकासा लालसर कलर येईपर्यंत लसूण मी परतून घेते. त्यानंतर मग एकत्र कांदा परतून घ्यायचा आहे. तर हे पहा, दोन्हीही हलकासा कलर चेंज होईपर्यंत इथे मी परतून घेतलेला आहे. त्यानंतर यामध्ये घालायचा आहे टमॅटो. टमॅटो देखील हलका मऊ होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे. तर चांगलं असं भाजून घेऊयात. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल आणि अजूनही जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अशाच नवनवीन रेसिपींसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बाजूच्या बेल आयकॉनवर प्रेस करा, म्हणजे येणाऱ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. तर आता त्यानंतर यामध्ये पाव चमचा हिंग, कांदा लसूण मसाला अर्धा चमचा घेतलेला आहे, गरम मसाला एक अर्धा चमचा घेतलेला आहे आणि हळद येथे मी पाव चमचा घेतलेले आहे. कांदा लसूण मसाला जो आहे तो तिखट आहे, त्यामुळे मी अर्धा चमचा घेतलेला आहे. तुम्ही कमी तिखट असेल तर एक चमचा वापरू शकता, कारण भाजी थोडीशी तिखट असेल तर कारल्याची छान लागते त्यामुळे. तर आता एक मिनिटभर परतून घेतल्यानंतर यामध्ये धुतलेलं आपल्याला कारलं घालायचं आहे, ते सुद्धा यामध्ये आता आपण परतून घेणार आहोत. आता हे कारलं चांगलं असं मिक्स करून घेऊयात. टिफिनसाठी अगदी झटपट होणारी अशी रेसिपी आहे आणि कारलं karlyachi bhaji कडू होऊ नये यासाठी थोड्याशा ज्या टिप्स आहेत त्या मी पुढे सांगणारच आहे. तर आता हे चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे पहा अशा पद्धतीने. आता यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. तर लक्षात ठेवा, आपण कारल्याला मीठ लावून ठेवलं होतं, त्यानुसार इथे आपल्याला मीठ घालायचं आहे. त्यानंतर एक पाव चमचा इथे मी साखर वापरलेली आहे, तुम्ही गूळसुद्धा वापरू शकता. आणि हलकंसं पाणी आपल्याला यामध्ये घालायचं आहे. एक दोन ते तीन चमचे पाणी यामध्ये मी घालते, त्यापेक्षा जास्त पाणी घालायचं नाही. दोन ते तीन चमचे पाणी घालायचं, चांगलं असं आता हे मिक्स करून घ्यायचं आहे. बऱ्याच वेळेला काय होतं की karlyachi bhaji कडू होऊ नये यासाठी काही जण कारली उकडून घेतात, तर त्यावेळेला त्यातले बऱ्याचपैकी जीवनसत्व निघून जातात पाण्यामधून. पण तुम्ही अशा पद्धतीने karlyachi bhaji एकदा नक्की ट्राय करून पहा. चांगलं असं परतून झाल्यानंतर आता यामध्ये घालायचं आहे आपल्याला लोणच्याचा खार. तर बऱ्याच जण काय करतात, लिंबू वापरतात किंवा चिंच वापरतात, तर त्याऐवजी तुम्ही एकदा हा लोणच्याचा खार वापरून पहा, खूपच मस्त अशी ही karlyachi bhaji तयार होते. आता हे चांगलं मिक्स करून घेऊयात.
यामध्ये वाटल्यास तुम्ही शेंगदाण्याचा कूट वापरू शकता जर आवडत असेल तर, किंवा ओलं खोबरंसुद्धा वापरू शकता, त्याने सुद्धा बऱ्यापैकी छान असा गोडवा याला येतो. आता यावर झाकण ठेवायचं आणि लो गॅसवर एक पाच ते सात मिनटं आपल्याला भाजी चांगली अशी वाफवून घ्यायची आहे. तर ज्या वेळेला आपण यावर झाकण ठेवतो त्यावेळेला थोडेसे त्याला वाफ जाण्यासाठी जागा ठेवून द्यायची आहे, म्हणजे आपली karlyachi bhaji कडू होत नाही. तर येथे मी छोटंसं होल असलेलं झाकण वापरलेलं आहे. तुम्ही स्टीलचं झाकण जर वापरत असाल तर थोडीशी त्याला वाफ जाण्यासाठी जागा ठेवू द्यायची आहे. अशा पद्धतीने झाकण ठेवून द्यायचं आहे. ही खूपच महत्त्वाची टीप आहे. बऱ्याच वेळेला आपण तसं करत नाही, डायरेक्ट झाकण लावतो, त्यामुळे ही टीप एकदा नक्की ट्राय करून पहा. आता एक पाच ते सात मिनटं झालेली आहे. आपली भाजीसुद्धा छान अशी वाफललेली आहे, तुम्ही पाहू शकता. वाटल्यास तुम्ही भाजी शिजलेली आहे की नाही हे चमच्याच्या साहाय्याने चेक करून पाहू शकता. हे पहा, आपली भाजी अलगदपणे तुटली जाते. तर इथे आपली ही छान अशी भाजी शिजली गेलेली आहे. जास्त वेळ लागत नाही, कारण आपण याचे एकदम पातळ काप केलेले आहेत, त्यामुळे भाजी अगदी पटकन शिजली जाते. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे आणि इथे आपली अजिबात कडू न होणारी मस्त चटपटीत फ्लेवरची karlyachi bhaji तयार झालेली आहे. तुम्ही वरून ओलं खोबरं किसून घालू शकता, एकदम छान अशी भाजी तयार होते. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. जितक्या जास्त जमेल तितक्या जास्त नातेवाईकांना, फ्रेंड्सना व्हिडिओ आवर्जून शेअर करा. वेळात वेळ काढून ही रेसिपी पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. जाता जाता व्हिडिओला लाईक आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.